अहो ज्या वेळेस त्या चंद्रहास्याला त्या दुष्टबुद्धी प्रधानानं एकीकडे बाजूला घेतलं आणि विचार सांगितला, म्हणला हे चंद्रहास्या तू काय कर, मी एक महत्त्वाचं काम विसरलोय आणि ते महत्त्वाचं कामाचं पत्र मी तुझ्याजवळ देतो आणि तू तेवढं नेऊन राजाला, कुंतलपुराच्या राजाला नेऊन, आपल्या राजाला नेऊन दी. असा असणारा तो एकांतामध्ये तो दुष्टबुद्धी प्रधान ज्याच्या चंद्रहास्याबरोबर बोलू लागलेला आहे.
आमुचा ध्यास तुमचे पायी, रात्रंदिवस लागला पाही. चंद्रहास्य मने लवलाही, जातो आताची सत्वर.
अहो दुष्टबुद्धी प्रधानानं त्या चंद्रहास्याला म्हणला काय माझं महत्त्वाचं काम आहे आणि त्याच्यामुळं मी राजाचा सारखा मला ध्यास लागलाय आणि तू काय कर, हे पत्र घेऊन जा. असं म्हणल्याबरोबर चंद्रहास्य म्हणला, प्रधानजी अहो तुम्ही मला पत्र द्या, मी लगेच ताबडतोब जातो आणि जे तुमचं पत्र आहे हे राजाला नेऊन देतो, असा चंद्रहास्य बोलू लागलेला आहे.
दुष्टबुद्धी लिही पत्र, परम चांडाळ अपवित्र. दुष्टाचे मानस कुचित कुंचित फार, इंद्रादिका न कळेची.
अहो तो असणारा दुष्टबुद्धी प्रधान होता, नाव तो होताच दुष्ट, म्हणून त्याचं नाव होतं दुष्टबुद्धी. त्या दुष्टबुद्धी प्रधानानं असं काही पत्र लिहायला सुरुवात केली की ते पत्र त्या दुष्टालीच त्याचं अक्षर येऊ जाणं आणि त्यानं ते विचार करून त्यानं तसंच लिहू जाणं, त्याचं असणारं त्या इंद्रादेवाला सुद्धा त्याचा विचार करता येणार नाही असं ग्रंथकर्ते सांगू लागले.
सहस्रयू चिरंजीव मदना, माझी तुझला हेची आज्ञा. चंद्रहासास तव दर्शना, पाठविले यथार्थ.
ज्या वेळेस त्या दुष्टबुद्धी प्रधानानं पत्र लिहायला सुरुवात केली त्यावेळेस पहिला मजकूर लिहिला की हे मदना, तू आयुष्य वर्धन होस, शंभर वर्षाचं आयुष्य तुला लाभो आणि आता मी महत्त्वाचं काम सांगणार आहे, मी तुझ्या भेटीसाठी हा असणारा चंद्रहास्य तुझ्याकडं मी पाठवाय लागलोय, असं पहिल्या ओळीमधला मजकूर लिहिलेला आहे.
वीस दिजे यासी, विचार न पुशे कोणासी. भोजनी उदकी निचेसी, सर्वता विसर न पडावा.
आणि दुसऱ्या ओळीमध्ये लिहिलं की हे मदना, हा असणारा चंद्रहास्य मी तुझ्याकडे पाठवायलोय आणि हे तुझ्यापाशी आल्या आल्या कशाचाच विचार करायचा नाही. ह्याला अगोदर जे नंबर एकचं इंडोसल्फान नावाचं विषय ते विष ह्याला अगोदर दी आणि ह्याला संपून टाक. जेवायचा वेळ बघू नको, झोपायची वेळ बघू नको, वेळ कोणतीच बघू नको, फक्त तुझी भेट झाली की ह्याला विष दी आणि विष देऊन ह्याला संपवून टाक, असा दुसऱ्या ओळीचा मजकूर त्या दुष्ट बुद्धी प्रधानानं लिहिलेला आहे.
अभ्यंग शयनी तत्वता की सुगंध अंगी चर्चिता, उत्साह करावा पुरता पुत्रामुचा जरी होशी.
अरे मुला, जर तू माझा मुलगा असलास तर आंघोळ करतानाही आंघोळ करतानाही विसरायचं नाही किंवा आंघोळ कोणतंही कार्य करीत असलास तरी ते कार्य बाजूला ठेव आणि ते कार्य बाजूला ठेवून ह्या चंद्रहास्याची भेट झाल्या झाल्या ह्याला विष दे, असा असणारा पत्रामध्ये तो लिहू लागलेला आहे.
विचार कोणास न पुसावा, सुदीन कुदीन न पहावा, आमुचा मार्ग न लक्षावा, बरा करवावा उत्साह.
हे मदना, हा चंद्रहास्य तुझ्यापाशी आला की कोणता दिवस आहे, शुभ दिवस आहे का त्याचा विचार करायचा नाही, वाईट दिवस आहे का त्याचाही विचार करायचा नाही, शुभ वार आहे का कोणताही वार असू दे, पण जे कार्य मी तुला सांगायलोय ते कार्य करण्यासाठी काळाची, वेळाची किंवा कोणत्याच नक्षत्राची वाट बघू नको. तू जर खरा माझा मुलगा असलास, माझ्या पोटचा असलास तर मी जे हे काम सांगितलंय हे काम सांगितलेलं तुझ्यापाशी या चंद्रहास्य आला आणि तुझी भेट झाल्या झाल्या करून टाक, ते कार्य संपादून घे, असा आदेश पत्रामधून त्या असणाऱ्या दुष्टबुद्धी प्रधानानं त्याच्या मुलाला दिलेला आहे.
पत्र गुंडाळवणी करी देत, म्हणे एकले तुम्ही जावे तेत. मग चंद्रहास्य त्वरित पित्या साज्ञा पुसतसे.
अहो, ज्या वेळेस त्या दुष्टबुद्धी प्रधानानं प्रखर असं पत्र लिहिलं, पत्र लिहून त्याच्यावर आपल्या राजाची किंवा आपल्या प्रधानाची मुद्रा मारली, पत्र गुंडाळलं, पुन्हा ह्यानं वाटात उकलून बघू नये म्हणून त्याच्यावर पत्र गुंडाळून मुद्रा लावली, चिटकून टाकलं, ते पत्र चंद्रहास्याजवळ दिलं आणि चंद्रहास आता त्या कुंतलपुराला पत्र घेऊन जाण्यासाठी निघणार आहे. पण कसा आपल्या वडिलाची आज्ञा घेतली आणि वडिलाला साष्टांग नमस्कार घालून तो आज्ञा मागू लागलेला आहे.
म्हणे कुंतलपुरास जाऊन सत्वर येतो परतोन. तत्काल वारवरी बैसोन एकलाच निघाला.
अहो त्या राज दुष्टबुद्धी प्रधानांना आज्ञा दिली होती की चंद्रहासा तू एकटाच जा. मग राजाची आज्ञा घेतली, तो चंद्रहास आपल्या एका घोड्यावर स्वार झाला आणि स्वार होऊन त्या कुंतलपुराच्या दिशेनं एकटाच जाऊ लागलेला आहे.
शतयोजने पंतक्रमोनी कुंतलपुरा समीप येऊनी राहुनिया उपवनी स्नान करोनी पूजा करीतसे.
अहो ज्या वेळेस तो चंद्रहास्य आपल्या घोड्यावर स्वार झाला आणि घोड्यावर स्वार होऊन त्यानं चारशे कोसाचा रस्ता एका दमात उल्लंघन केला. गे चारशे कोसाचा रस्ता पार करून त्या कुंतलपुराच्या जवळ आला. त्या कुंतलपुराच्या जवळ एक सुंदर असं राजाचं वन होतं. त्या वनामध्ये आला आणि त्या ठिकाणी त्यानं येऊन स्नान संध्या केली. आपल्या जे काही देवता आहे त्या देवतेचा अर्चन केली, पूजा अर्चा करून त्या ठिकाणी तो विश्रांती घेण्यासाठी थांबलेला आहे.
केले शालिग्रामाचे अर्चन, सहस्रनाम केले पठन, जवळे होते ते निर्दोषान्न, केले भोजन चंद्रहास्ये.
अहो चंद्रहास्य ज्यावेळेस त्या बागेत आला त्यावेळेस त्यानं तिथं येऊन आंघोळ केली. आंघोळ करून आपल्या मुखामध्ये जे काही नरसिंह भगवंताची शालिग्रामाची मूर्ती होती त्या शालिग्रामाच्या मूर्तीची पूजा अर्चा केली. जे जवळचं जे काही अन्न होतं त्या अन्नाचं भरपूर असं जेवण केलं आणि जेवण करून तो चंद्रहास त्या ठिकाणी विश्रांतीसाठी थांबलेला आहे.